हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आजी पहिल्यांदा मी आपले सबस्क्रायबर रोहित वैद्य अमेरिकेतनं काय म्हणतात हे ऐकूया. Thank you. तुमचे व्हिडिओ पाहून खूप छान प्रसन्न वाटते. अमेरिकेत सध्या थोडी कठीणच परिस्थिती आहे. इमिग्रेशन आणि जॉबसाठी खूप आपल्या लोकांना स्ट्रगल करताना पाहतो. तुमचे व्हिडिओ नक्की दिलासा देतात सगळ्या इथल्या व्ह्युअर्सांना. Thank you Rohit. तुम्हाला सर्वांना मला एक सांगायचं आहे. हे बघा, रोजचं का नाही बदलत असते. परिस्थिती सारखी कधीच राहत नाही, परिस्थिती बदलत असते आणि जे काही होते तर चांगलेसाठी होईल ह्याची आपण आशा धरायची. का म्हणजे प्रत्येक वेळेला जे काही घडते त्यातनं चांगलं होत असते. जे आपले कंट्रोलमध्ये आहे तर आपण करायचं, जे आपले कंट्रोलमध्ये नाही तर आपण देवावर सोडायचं. मी सुद्धा तुम्हाला सगळ्यांसाठी देवाकडे रोज प्रार्थना करते. का म्हणजे माझ्या हातात तेवढंच आहे, त्यामुळे मी प्रार्थना करते. ओव्हर थिंकिंग करू नका, शांत राहावा, स्वतःची काळजी घ्या, स्वतःचे कुटुंबाची काळजी घ्या आणि तुम्ही, तुमचे कुटुंबीय, तुमचं फ्रेंड्स सर्कल सगळे एकमेकांना धरून प्रेमानं राहावा. हे बघा, मेटेरियल आपल्याकडे किती गोष्टी असल्या तरी आपल्याला माणसांना एकमेकांचं प्रेम, एकमेकांना आपण विचारपूस करतो, that matters a lot. त्यामुळे तुम्ही सगळे इंडियन्स असाल, तुमचे मित्रपरिवार असेल, सगळे एकमेकांना धरून व्यवस्थित राहावा, सगळं काही चांगलं होईल. काही ओव्हर थिंकिंग करू नका, त्रास करून घेऊ नका, स्वतःची काळजी घ्या. आज मी आपल्याला सांगणार आहे अमेरिकेतली घरं कशी असतात, काय असतात, फरक काय आहे, घर खरेदी करायचं कसं तिथे, हे सगळं. हल्ली काय झाले, तिथले काही माझे विद्यार्थिनींना रोज माझ्याशी बोलावं असं वाटते, त्यांना बोललं की बरं वाटते. मग मी म्हणते आपण एखाद्या टॉपिकवर बोलूया आज, म्हणजे मी त्या टॉपिकवर व्हिडिओ पण करू शकते. तसं काल मी तिथली घरं खरेदीची प्रोसिजर ह्याच्यावर बोललो, म्हणताना म्हटलं आपल्याशी शेअर करूया.
पहिली गोष्ट म्हणजे तिथे कुठल्याही घरांना कंपाऊंड वॉल नसते. आपल्याकडे कसं आपण घरासमोर कंपाऊंड बांधतो, रस्त्याचे जवळ असलं तरी तिथे कंपाऊंड वॉल नसतो. आणि आपल्याकडे कसं माडीवर आपण भाड्यानं दिलं की बाहेरनं जिना ठेवतो, स्टेअरकेस म्हणतो. तिथे कुठल्याही घराला तुम्हाला बाहेरनं स्टेअरकेस दिसणार नाही. ह्याचं कारण म्हणजे it is to protect from cold or hot weather. त्यामुळे कुठल्याही घराला बाहेरनं जिना नाही आहे. आता तुम्हाला आश्चर्य वाटेल, तिथल्या घरांच्या भिंतीसुद्धा लाकडाच्या असतात. लाकूड किंवा प्लास्टिक पण वापरलं जाते हल्ली. बाहेरच्या बाजूला शोसाठी जरासं सिमेंट कॉन्क्रीट जरासं वापरलं जात असेल, पण आतले बाजूनं सगळं लाकडाचंच असते. आणि प्यायचं पाण्याचे पाईप असतील किंवा काय म्हणेन गॅसचे पाईप असतील, हे सगळं अंडरग्राऊंडच असते, इलेक्ट्रिसिटीचं असेल सगळं. आणि फ्लोरिंगसुद्धा सगळं लाकडी असते. फक्त बाथरूममध्ये एवढेच टाईल्स असतात. सेंट्रलाइज्ड AC असते, हीटर असते. आता तुम्ही म्हणाल का हो तिथे ह्याचं लाकडाची घरं बनवतात? हे म्हणजे आपल्याला माहीत आहे, अमेरिकेला कितीतरी लोक दुसऱ्या देशातनं गेले आणि ते तिथे कॉलनीज स्थापन केले. आपण स्टडी केलं हे सगळं. त्यामुळे ही लोकं तिथे गेली तेव्हा तिथे त्यांना भरपूर जंगल दिसलं. मग ते त्याची घरं बनवायला लागले. मग तर त्यांची परंपराच चालू राहिली आजही. त्यामुळे तिथे घरं सगळी लाकडानंच बनवली जातात. आता तुम्ही म्हणाल ते न्यूयॉर्कसारखले मोठे सिटीजमध्ये आपण बघितले कितीतरी मल्टी स्टोरीड बिल्डिंग्स असतात, ती पण लाकडी का? नाही, लाकडाची घरं एवढी मजली टिकू शकणार नाही. तिथे मात्र सिमेंट कॉन्क्रीटनं ती घरं म्हणजे मल्टी स्टोरीड बिल्डिंग्स बनवलेल्या असतात. आता अमेरिकेत घर खरेदी करायची प्रोसिजर काय आहे, आपल्यापेक्षा खूप वेगळी आहे होती.
पहिलं त्यांना प्री एप्रुव्हल घ्यावं लागते. हे बघा, आपल्याकडे असलं काही नाही. प्री एप्रुव्हलला अप्लाय करावं लागते, तेव्हा तुमचं सॅलरीचं सर्टिफिकेट वगैरे सगळं जोडावं लागते. नवरा बायको दोघंही मिळवत असला की म्हणजे फॅमिली मेंबर्स हे सगळं तिथे द्यावं लागते, म्हणजे इन्कम ऑफ the family. त्याच्याशिवाय तुमची क्रेडिट हिस्ट्री द्यावी लागते, तुम्हाला कुठे आणि लोन आहे का, तुम्हाला द्यायचं आहे का, तर सगळं. हे सगळं झाल्यावर तुम्ही कुठे काम करता तर पण द्यावं लागते. आणि हे सगळं तुम्हाला लोन मिळताना सुद्धा खूप हेल्प करते. त्याच्यानंतर तिथे घरांच्या किमती कसं आहेत हे सुद्धा आपल्यापेक्षा वेगळं आहे. आपल्याकडे ते सिटी एरियाजमध्ये कॉस्टली असते, तुम्ही आणि लांब गावाकडे गेलात की रेट कमी असते. इथे असं नाही, इथे स्कूल रेटिंगवर अवलंबून असते. त्या एरियाचं स्कूल रेटिंग 10 10 10 असं असलं का नाही, तिथे जागेची किंमत पण एकदम जास्त असते. त्यामुळे स्कूल रेटिंगप्रमाणे तिथे तुम्हाला घर स्वस्त महाग मिळू शकते. पण तुम्ही जास्त कॉस्टली एरियात घर घेतलात का नाही तर तुम्हाला रिसेलला पण सोपं जाते, का म्हणजे तिथे घ्यायला लोक तयार असतात आणि मोरोवर तुम्हाला तर विकताना पण प्रॉफिट होते. आणि ह्याच्याशिवाय काय बघतात तिथे? सेफ्टी बघतात, सेफ्टी रेटिंग असते तर बघतात, क्राईम रेट आहे तर बघतात. आणि घर कसं शोधायचं, एक ते तुम्हाला ऑनलाईन वेबसाईट असतात, त्याला काही पैसे पडत नाही, तुम्ही बघू शकता. नाही ते एजंट असतात. हे एजंट्ससुद्धा त्यांना लायसन्स असते, त्यामुळे काही फसवाफसवी होत नाही. आणि हे प्रोसेस करताना घर घेण्याचे प्रोसेसमध्ये एजंट्स तुम्हाला खूप मदत करतात. आणि एक लक्षात ठेवायचं, आपण एजंटची मदत घेतली तरी आपल्याला काही एजंटचे पैसे द्यावे लागत नाही, का म्हणजे तो पैसे घर सेलरकडनं घेतो, त्यामुळे आपण बायर असतो, आपल्याला काही त्याचे पैसे द्यावे लागत नाही. ओके, तुम्ही सगळं ठरवलात, नंतर तुम्हाला आवडलं तर घर, नंतर तिथे का नाही ऑफर बिडिंग असते. हे पण वेगळं बघा, आपल्याकडे नाही. बिडिंग म्हणजे ओके मी हे घराला 50 लाख द्यायला तयार आहे, मी हे असं बिडिंग चालू होते. आणि ह्याला का नाही इथे सुद्धा तुम्हाला एजंट मदत करतो. का म्हणजे तिथला रेट किती आहे एरियातला, रेटपेक्षा खूप जास्तही जायचं नाही, खूप खाली जायचं नाही. एकदम खाली गेलं की तुम्हाला मिळणार नाही, का म्हणजे तुमच्यापेक्षा जास्त बीट करणारे असतील. आणि खूप जास्त केलात की मिळेल तुम्हाला, पण तुमचं नुकसान होईल. त्यामुळे इथे सुद्धा तुम्हाला एजंट खूप हेल्प करतो. आता बिडिंग करताना 10 लोकांनी घातलेलं आहे तिथे, मग जास्तीत जास्त बिडिंग कोण केले त्याला घर घ्यायचं चान्स मिळते. असं करताना तुम्ही ॲप्लिकेशन हे सुद्धा लिहू शकता, जे हायेस्ट बिडिंग करतो त्याच्यापेक्षा मी थोडा अमुक अमाऊंट जास्त द्यायला तयार आहे, हे पण तुम्ही ते एक नोंदवू शकता. ओके, हे सगळं झालं, तुम्ही बिडिंगमध्ये तुम्हाला घर मिळालं. मग इन्स्पेक्शन तुम्ही करता, घरात आत जाऊन सगळं बरोबर आहे ना. हां, तिथे ते तुम्हाला म्हटलं सेंट्रलाइज्ड AC, centralised heater सगळं असते, कुठेही काही खराब झालं नाही ना, हे सगळं तुम्ही हे बघता. आणि हे सगळे आहेत का नाही तुम्हाला एजंट खूप मदत करतो. हे झाल्यावर तिथे क्लोजिंग होते. क्लोजिंग म्हणजे तिथे डाऊन पेमेंट तुमचं, तुम्ही लोन काय हे करता आणि हे सगळं होते चालू. नंतर तुम्हाला एस्क्रो अमाऊंट म्हणजे टॅक्स, प्रॉपर्टी टॅक्स असेल, त्याच्याशिवाय होम ओनर असोसिएशन फी असेल, ही सगळी इथे भरावी लागते. आणि हे क्लोजिंग कॉस्ट सगळं तुम्ही भरल्यावर घर त्या दिवशीपासून तुमचं होते. आणि हे घरांना मी सांगितल्यासारखं बेसला पिलर्स एवढ्यालाच कॉन्क्रीट केलेलं असते. बाहेर पण एखाद वेळेस विटा वगैरे वापरल्या जातात, पण ॲक्च्युअली सगळं वॉल्स वगैरे लाकडाचे असतात. ह्याचा फायदा काय आहे? इवन 15 दिवसात सुद्धा मोठेचं मोठं घरसुद्धा बांधून जाऊ शकते, तुमच्याकडे मॅनपॉवर आणि पैसा असला तर. आणि ही घरं का नाही 100 वर्षेसुद्धा टिकतात, पण मेंटेनन्स लागते. आणि थंडीत ही वाम राहतात आणि उन्हाळ्यात गार राहतात.
त्यामुळे हे असे टाईपची घरं असतात. आणि जी घरं तुम्ही घेता, तुम्ही राहायचं तिथलं तुमचं नाही, आम्ही हे सगळं सोडून जाणार इंडियात किंवा कुठे तुमच्या कंट्रीला ठरलं की तुम्ही घरं विकूसुद्धा शकता. अच्छा, तुम्हाला कसं वाटलं कळवा मला. Have a good day.